नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत भरलेली मिरची. तर त्यासाठी आम्ही मिरच्या आणलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर उन्हाळा सुरू झालेला आहे, तर उन्हाळ्यात आपण साठवणुकीचे पदार्थ करतो, म्हणजेच अगोट जवळ आली असते असं आमच्या आगरी भाषेमध्ये म्हटलं जातं. तर ह्या आगोटीला वेगवेगळे पदार्थ साठवून ठेवले जातात आणि ते पावसाळ्यासाठी ठेवले जातात. त्यामध्ये पापड करणं, शेवया करणे, शेवयांना काही ठिकाणी खारवडी म्हटली जाते. अजून एक पदार्थ केला जातो ते म्हणजे भरलेल्या मिरच्या. यांना सांडगी मिरची देखील म्हटलं जातं. आणि या भरलेल्या मिरच्या करण्यासाठी ह्या अशा बुटक्या मिरच्या आणल्या जातात. ह्या जाड साळीच्या असतात आणि यांना कट केल्यानंतर ह्यामध्ये मसाला व्यवस्थित भरला जातो. जर तुम्हाला ह्या मिरच्या नाही मिळाल्या तर तुम्ही आपल्या साध्या ज्या मिरच्या मिळतात त्यासुद्धा तुम्ही भरू शकता. तुमच्या आवडीनुसार तिखट किंवा कमी तिखट असलेल्या मिरच्या तुम्ही भरू शकता. तर साधारणतः ही मिरची भरलेली मिरची करण्यासाठी वापरली जाते. ताज्या मिरच्या कशा ओळखायच्या, तर त्यांचे देठ असे हिरवेगार असतील. जर त्यांचे देठ सुकलेले असतील तर मिरच्या शिळ्या आहेत, म्हणजेच त्या शेतातून लवकर काढलेल्या आहेत. भरण्यासाठी ताजी रसरशीत मिरची वापरावी. तर मार्केटमध्ये ह्या पोपटी रंगाच्या ज्या मिरच्या आहेत त्या कमी तिखट असतात, त्या भरण्यासाठी सहसा वापरल्या जातात. पण कधी कधी अशा हिरव्या रंगाच्या मिरच्या देखील मिळतात. ह्या तुम्ही बघू शकताय, ह्या डार्क हिरव्या कलरच्या मिरच्या आहेत आणि त्यांच्यासमोर ही पोपटी रंगाची मिरची कमी तिखट असते, ही थोडी जास्त तिखट असते. तर मी आज ह्या पोपटी रंगाच्या मिरच्या भरण्यासाठी वापरणार आहे. तर भरली मिरचीसाठी लागणारं साहित्य आहे. तर इथे मी अर्धी वाटी जिरं भाजून ते मिक्सरला बारीक करून घेतले. राई थोडीशी भाजली आहे म्हणजे गरम केली आणि तिला सुद्धा मिक्सरला बारीक करून घेतले. मेथी डाळ पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त घेतली आहे, तुम्हाला कमी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. धणेपूड घेतले अर्धी वाटी, हिंग घेतले दोन चमचे. हिंगाने खूप छान असा स्वाद येतो. आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आणि इथे हा एका लिंबाचा रस घेतला आहे, मोठ्या साईजचा लिंब आहे. मिरच्या आपल्या अर्धा किलो आहेत. तर हे एवढं साहित्य मिरची भरण्यासाठी पुरेसं होतं आणि ह्या साहित्यामध्ये खूप छान अशी मिरची होते आणि हे साहित्य वापरून केलेली मिरची खूप छान लागते, वर्षभर चांगली टिकते. इथे तुम्ही लिंबाऐवजी दह्याचा देखील वापर करू शकता, पण दही घातलेली मिरची व्यवस्थित सुकवावी लागते, नाहीतर तिला बुरशी येण्याची शक्यता असते. कधी कधी ओल्या मिरचीवर माशी बसून तिथे आळी पडण्याची देखील शक्यता असते.
लिंबाची मिरची व्यवस्थित वाळली जाते आणि लवकर वाळते. ही मिरची वाळायला साधारणतः तीन ते चार दिवस लागतात. ह्या सर्व टिप्स वापरून जर तुम्ही मिरची भरली तर ती मिरची व्यवस्थित वर्षभर राहते, मऊ पडत नाही आणि चांगली खटखटीत राहते. तर मंडळी, मिरच्या धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि पंधरा मिनिटं फॅनखाली ठेवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय सगळीकडून त्या सुक्या म्हणजेच ड्राय झालेल्या आहेत. तर आता ह्या मिरच्या आपण कट करून घेऊया. आता मिरची कट करताना ती कशी करायची ते आपण बघूया. ही मिरची अशी खाली ठेवली, अशी ठेवली तर ती व्यवस्थित बसते, अशी ठेवली तर ती बसत नाहीये. म्हणजे ज्या पोझिशनमध्ये ती व्यवस्थित राहते त्या पोझिशनच्या बरोबर वरच्या बाजूला आपल्याला सुरीने कट मारायचा आहे. तर अशी धारदार टोकदार अशी सुरी घ्यायची आहे आणि तिने असा हा कट मारायचा आहे, खोलवर कट मारायचा. आता ही मिरची अशी ओपन होते, तुम्ही बघू शकताय. काही जण मिरच्या भरताना त्यातला हा आतला जो बी असतो तो काढतात, पण हा बी काढायची काहीच गरज नाहीये. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. तर पुन्हा एकदा दाखवते. एक मिरची घ्यायची आहे, ती अशी ठेवायची आहे, ताटात ठेवायची. आता मी इथे ओट्यावर ठेवत आहे. जर अशी ठेवली तरी ती व्यवस्थित बसते. कुठल्या पोझिशनला ती व्यवस्थित बसते त्या पोझिशनला तिला ठेवून सुरीने असा कट मारायचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे मिरची ओपन होते. तर अशा प्रकारे मंडळी मी सर्व मिरच्या चीर देऊन घेते. तर मिरच्या चीर देऊन झालेल्या आहेत. आता आपण मसाला कसा करायचा ते बघूया. तर इथे आता आपण ही राई आहे, एक वाटी राई घेतली आहे, ती तव्यामध्ये मस्त भाजून घेतली आहे आणि तिला मिक्सरला बारीक करून घेतली आहे. पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त होईल इतकं जिरं घेतलेलं आहे, ते सुद्धा भाजून मिक्सरला बारीक करून घेतलंय. मेथीची पूड करून घेतले, ती सुद्धा भाजून मिक्सरला बारीक करून घेतले. धनेपूड घेतले, अर्धी वाटी घेतली. धणे तव्यावर भाजून त्यांची सुद्धा पूड करून घेतली आहे. जर तुमच्याकडे धणे नसतील तर धने पूड वापरली तरी सुद्धा चालेल, परंतु थोडीशी गरम करून घ्यायची. चवीनुसार हिंग, इथे मी दोन मोठे चमचे होतील इतकं हिंग घेतलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. ह्या थोड्याशा खारटच खूप छान लागतात, तर मी इथे अर्धी वाटी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये लिंबाचा रस घालूया आणि थोडीशी हळद घालून घेऊया. हळद घातल्याने कलर खूप चांगला येतो, नाही घातली तरी सुद्धा चालेल. तर इथे मी थोडीशी हळद घालते. हे सर्व मिक्स करून घेऊया.
काही जण दही सुद्धा वापरतात. दही घातल्याने खूप छान अशी बाइंडिंग येते. तुम्हाला असं वाटेल की आता इथं आपण बाइंडिंगसाठी काहीच घातलं नाही, मग हे सारण मिरचीमध्ये भरल्यानंतर ते मिरचीतून बाहेर पडेल, पण असं काही होत नाही. मिठामुळे आणि याच्या याच्यात आपण लिंबाचा रस घातलाय आणि मीठ मीठ घातलंय, त्यामुळे याचं पाणी तयार होईल आणि ते मस्त बाइंडिंग करून ठेवेल आणि अजिबात सारण बाहेर पडत नाही. तर आता हे सारण आपण पाच एक मिनटं असंच ठेवूया, म्हणजे त्याच्यात छानसा असा ओलावा निर्माण होईल. तर मंडळी मिरच्या चिरून झालेल्या आहेत. तर आता ह्यामध्ये असं ओपन करून सारण भरून घेऊया. एक्स्ट्राचं वर लागलेलं सारण काढून टाकायचं आहे. मिळू शकता अशा प्रकारे मिरची भरून घ्यायची आहे. अशी मिरची ओपन करायची आहे आणि त्याच्यात हे सारण भरायचं आहे. एक्स्ट्राचं झालेलं सारण वरून काढायचं आहे आणि अशा प्रकारे मिरची भरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व मिरच्या भरून घेते. तर मंडळी अर्धा किलो मिरच्या भरून झालेल्या आहेत. घट्ट असं सारण भरलेलं आहे आणि ह्या मिरच्या रात्रभर अशाच झाकून ठेवणार आहे. झाकून अशासाठी ठेवायचं की कुठली किडामुंगी त्यामध्ये जाऊ नये किंवा धूळ बसू नये. रात्रभर ह्या अशाच ठेवल्याने त्यामध्ये मीठ आहे आणि लिंबाचं पाणी घातलेलं आहे, म्हणजेच लिंबू रस घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी निर्माण होईल आणि त्या ओलाव्याने याच्यात जे काही आपण सारण भरलेलं आहे ते घट्ट राहील आणि वर्षभर डब्यात अजिबात खाली सारण सांडणार नाही किंवा मिरची फ्राय करताना देखील सारण सांडणार नाही, ते घट्ट मिरचीला पकडून ठेवील. तर अशा प्रकारे मिरच्या भरून झाल्यानंतर त्या रात्रभर ठेवायच्या आणि उद्या सकाळी ह्या मी कडक उन्हामध्ये वाळवणार आहे. मिरची वाळवायला साधारणतः तीन ते चार दिवस लागतील. तर ह्या मिरच्या तर ह्या मिरच्या मी उद्या सकाळी उन्हात ठेवेन किंवा जेव्हा तुम्ही तेलामध्ये फ्राय कराल तेव्हा सुद्धा हे सारण बाहेर पडणार नाही. तर मंडळी अशा प्रकारे मिरच्या भरून तर झालेल्या आहेत, आता त्या वाळवायच्या आहेत. तर ह्या मी उद्या सकाळी उन्हामध्ये वाळवेन. मंडळी तुम्ही बघू शकता यांना मी उन्हात वाळण्यासाठी ठेवलेले आहेत. तर साधारणतः तीन ते चार दिवस यांना वाळण्यासाठी लागतील. खटखटीत वाळवून घ्यायचे आहेत, अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये. तर चार ऊन दिली. चार ऊन दिल्यानंतर मिरच्या चांगल्या खटखटीत सुकलेल्या आहेत. तुम्हाला आवाजावरून समजेलच, याचा आवाज खटखटीत असा येत आहे, याचा अर्थ मिरच्या व्यवस्थित सुकलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त घट्ट असा मसाला बसलेला आहे, अजिबात खाली पडत नाही. मी तुम्हाला हातावर ठोकून दाखवते, हे बघा बिलकुल मसाला खाली पडत नाही. आता या मिरच्या स्टोअर करण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. तर मिरच्या स्टोअर करण्यासाठी साठवणुकीसाठी अशी काचेची बरणी घ्यायची. ही बरणी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि उन्हात तिला सुद्धा वाळवलेली आहे, म्हणजे हिच्यात अजिबात ओलसरपणा नाही आहे. शक्यतो साठवणुकीसाठी काचेचीच भांडी वापरावी. काचेची भांडी किंवा चिनी मातीची भांडी खूप चांगली असतात. प्लास्टिकचा वापर टाळायचा प्रयत्न करायचा. तर आता ह्या बरणीमध्ये ह्या मिरच्या भरायच्या आहेत. मस्त खटखटीत वाळलेल्या आहेत. बरणीत टाकताना सुद्धा खूप छान असा आवाज येत आहे. तर या मिरच्या मी अशा प्रकारे सर्व मिरच्या बरणीत भरून घेते. तर आता बघू शकता तुम्ही सर्व मिरच्या बरणीमध्ये भरलेल्या आहेत. आता त्याला झाकण लावून घेऊया. घट्ट झाकण लावायचं आहे. जितकं झाकण घट्ट लावाल तितकी ती हवाबंद राहील आणि वर्षभर कडक राहील. ही मिरची साधारणतः दोन वर्षसुद्धा अशीच्या अशी राहते. तर यातल्या आता मी थोड्याशा मिरच्या या फ्राय करून घेते. याच्यातल्या तीन मिरच्या मी फ्राय करून घेते आणि तीन ओव्हनला लावते. तर ओव्हनला लावताना मिरचीला थोडंसं तेल लावायचं आहे. तर असं हे तेल घेऊन हे मिरचीला असं लावायचं आहे. जास्त तेल नको आहे त्यांच्यासाठी, हे खूप चांगलं आहे. ह्या मिरचीला असं तेल लावून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. तर ह्या मायक्रोवेव्हसाठीच्या मिरच्या आणि तेल लावून झाल्यानंतर ह्या मिरच्या ओव्हनला एक मिनिट मायक्रोवेव्ह करायच्या आहेत. एका मिनिटात मस्त कुरकुरीत अशा होतात. तर आता ह्या मिरच्या मी मायक्रोवेव्ह करून घेते. तर ह्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. इथे कढईत मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तर या कढईमध्ये फ्राय करून तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या मायक्रोवेव्हच्या मिरच्या हा असा क्रिस्पीपणा आलेला आहे हा मायक्रोवेव्हचा आणि या कढईत. तर मंडळी अशा प्रकारे आपली सांडगी मिरची तयार झालेली आहे. ही मिरची दोन वर्ष चांगली टिकते. ही मिरची तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता. पावसाळ्यात तोंडी लावण्यासाठी हिचा वापर करू शकता. तसेच एखाद्याच्या तोंडाला चव नसेल तेव्हा सुद्धा ही मिरची तुम्ही तोंडी लावण्यासाठी वापर करू शकता. तसेच ही मिरची तुम्ही जेवायला जेव्हा काही नसेल तेव्हा तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही खाऊ शकता. कधी कधी ही नुसत्या भातासोबत देखील खूप छान लागते. दही भातासोबत तर ही खूप अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे सर्वांना आवडणारी सांडगी मिरची तुम्ही नक्की करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.